नमस्कार, मी Vijaya Waman. जुन्नरच्या राजकारणात सध्या शरद पवार या नावाची दहशत निर्माण झाल्याचं दिसतंय. शरद पवारांची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहण्यासाठी विद्यमान आमदार अतुल बेनके यांना सध्या काय काय करावं लागतंय हे त्यांना व त्यांच्या कार्यकर्त्यांनाच माहिती. आपला नेता अजित पवार गटात आहे की शरद पवार गटात आहे हेच बेनकेंच्या कार्यकर्त्यांना उमजत नसल्याची परिस्थिती आहे. त्याचं झालं असं, रविवारी शरद पवारांचा जुन्नर विधानसभेत दौरा निघताच तिकडे बेनकेंच्या बॅनरबाजीने जुन्नरच्या राजकारणाला वेगळी हवा निर्माण केली. शरद पवारांच्या स्वागताचं बॅनर लावल्यानं बेनके दोन जहाजांवर पाय ठेवण्याच्या प्रयत्नात आहेत की काय असा प्रश्न निर्माण होणं सुद्धा साहजिकच आहे. राष्ट्रवादीचे दोन शकलं झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांची मात्र पंचायत झाली. पण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या कार्यकर्त्यांसोबतच नेत्यांचीही तारेवरची कसरत सुरू झाली असून आपली आमदारकी सेफ ठेवण्यासाठी कोणता झेंडा घेऊ हाती अशी काहीशी परिस्थिती अतुल बेनके यांची झाली. जुन्नरचे आमदार अतुल बेनके सध्या दोन डगरींवर पाय ठेवू नये आणि त्यामुळे दोन पायांमध्येच ते पडू शकतात. आमदारकीची स्वप्न पाहता येते. अतुल बेनके यांनी शरद पवार यांच्या जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यानिमित्त मोठी बॅनरबाजी केली. त्या बॅनरवर शेतकऱ्यांचे मार्गदर्शक शरद पवार यांचे हार्दिक स्वागत असं लिहिण्यात आलं होतं. बॅनरवर आमदार अतुल बेनके, शरद पवार यांच्यासह काही कार्यकर्त्यांचे फोटो लावण्यात आले होते, परंतु अजित पवार यांच्या फोटोला या बॅनरवर स्थान देण्यात आलेले नव्हतं. त्यावर नंतर बेनके यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलं. आपण अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पुढील विधानसभेला सामोरं जाणार असलो तरीही शरद पवारांचे विचार घेऊनच आपली पुढची वाटचाल राहणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगत आपला खुटा मजबूत केला. तालुक्यात शरद पवार येणार म्हटल्यावर त्यांचं स्वागत करणं हे माझं कर्तव्य होतं. जशी कौटुंबिक नात्यानं पवार फॅमिली एक आहे, तसेच माझ्यासोबत त्यांचे नाते आहे. मी घड्याळ चिन्हावर विधानसभा निवडणूक लढणार आहे, मात्र मी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या सोबत सुद्धा आहे असं सांगत अतुल बेनके पवारांच्या कार्यकर्त्यांना सांगत होते, माझ्याकडे या. अतुल बेनकेंच्या याच मुद्द्यामुळे ते फसतील. आगामी विधानसभा निवडणुकीत जुन्नर मतदारसंघ भाजपला जाण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात येते. हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला गेला तर बेनकेंनी आपला बी प्लॅन सुद्धा तयार करून ठेवल्याचं बोललं जात आहे आणि त्याच प्रयत्नातून त्यांनी शरद पवारांकडील आपली बाजूही भक्कम करण्याचा प्रयत्न केला असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आमदार अतुल बेनके यांना शरद पवारांची ताकद माहिती आहे. याच ताकदीमुळे ते आत्ताशी काहीसे नरमले. पवारांनीच त्यांना 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये बळ देत आमदार केलं होतं. त्याचबरोबर खासदार कोल्हेंनीही त्यावेळी प्रचार सभा घेत बेनकेंचा प्रचार केला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अतुल बेनके यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दिवशी स्वतः शरद पवार यांनी जुन्नरला प्रचाराची सभा घेतली होती. यावेळी मोठी गर्दी झाली होती. त्याचबरोबर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, अजित पवार, जयंत पाटील, अमोल मिटकरी यांच्या सभांना सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला होता. तर विरोधकांना सभेसाठी मजुरीने माणसं आणण्याची वेळ आली होती. पवारांच्या सभेचा प्रभाव अखेरपर्यंत मतदारांवरती कायम राहिला होता. आता बेनके अजित पवार गटात आहेत.
त्यामुळे शरद पवार आपला कार्यक्रम लावणार या भीतीनेच बेनके बिथरलेत. शरद पवारांनी तालुक्याचा दौरा केला म्हणजे विषय संपला अशी आजही अजित पवारांच्या आमदारांमध्ये दहशत आहे. त्याचं बेनके हे प्रातिनिधिक स्वरूपाचं उदाहरण सांगता येतील. त्यामुळेच अतुल बेनके शरद पवारांची मर्जी जिंकण्याच्या प्रयत्नात असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. दुसरीकडे केवळ शरद पवारांचंच नाही तर शरद पवार गटाच्या नेत्यांबाबतही बेनकेंनी रेड कार्पेट टाकायला सुरुवात केली आहे. शिरूरच्या जनतेने अमोल कोल्हे यांना निवडून दिलंय, त्यामुळे विकासासाठी अमोल कोल्हे यांच्यासोबत असणार आहे. अमोल कोल्हे पुढचे 5 वर्ष खासदार राहणार आहेत आणि पुढचे 5 वर्ष मी आमदार राहणार असं सांगून बेनके स्वतःला सांगत होते की मीच आमदार होणार. हा मीपणा त्यांना पुढे जाऊन नडू शकतो. कोल्हे हे खासदार म्हणून तर मी आमदार म्हणून आम्ही दोघेही तालुक्याचा विकास करणार असं सांगून त्यांनी त्यांची आमदारकी आतापासूनच निश्चित केल्याची एकच चर्चा मतदारसंघात आहे. मात्र हाच मीपणा त्यांना डुबवण्याची सुद्धा शक्यता आहे. यासोबतच त्यांनी कोल्हेंना सोबत घेऊन काम करणार असल्याचं सांगितल्यानं बेनके नेमकं कोणत्या गटात आहे हेच कार्यकर्त्यांना समजत नसल्याचं बोललं जात आहे. राजकारणाच्या पलीकडे जुन्नर तालुक्यातील दोन लोक एकत्र येतात आणि तालुक्याचा विकास करतात हा आदर्श निर्माण होणार आहे असं सांगून अतुल बेनके यांनी पुन्हा एकदा अजित पवार गटाची चिंता वाढवल्याचं दिसून येत आहे. आता अतुल बेनके यांच्या विरोधात आशाताई बुचके, शरद सोनवणे, त्या पलीकडे जाऊन सत्यशील शेरकर यांची नावं सुद्धा जी आहेत ती चर्चेत आहेत आणि त्यामुळे यांच्यापैकी कोणता विरोधक समोर येतोय हेही पाहावं लागेल. 2019च्या विधानसभा निवडणुकीत जुन्नरला एकूण 11 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. मात्र खरी लढत अतुल बेनके, शरद सोनवणे आणि आशाताई बुचके यांच्यामध्ये झाली होती. त्यापैकी यंदा भाजपकडून आशा बुचके उमेदवारी मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. गेल्या वेळी अतुल बेनके यांचा अवघ्या 9,000 विजय झाला होता. त्यामुळे भाजप अजित पवार गट यांच्याकडून हा मतदारसंघ ताब्यात घेण्याची चर्चा आहे. पुढील काळात हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात गेल्यास अतुल बेनके येथून तुतारी हाती घेतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? अतुल बेनके कामाचे आमदार आहेत का? टिकू शकतील का? आणि त्यांच्या विरोधात तगडी फाईट कोण देईल? कारण आमचा अंदाज तर अजूनपर्यंत असाच आहे की एकतर शरद सोनवणे चालतील किंवा मग शेरकरही चालू शकतात. परंतु तुमचा अंदाज काय? कमेंट करा. बाकी भेटत राहू. जय महाराष्ट्र.